गौरी गणपतीनिमित्त मुंबईसह उपनगरातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या ही लक्षणीय असते. परंतु कोकणवासियांना दरवर्षी रेल्वेने कोकणात जाण्यासाठी रेल्वेच्या तिकिटांसाठी तारेवरची कसरत करावी लागत असते. यंदा देखील एकाही रेल्वे गाडीत कोकणवासियांना तिकीट उपलब्ध होत नसल्याने कोकणवासियांची निराशा झाली आहे. त्यामुळे कोकणवासियांसाठी विशेष आरक्षित आणि अनारक्षित गाड्या सोडून दिलासा देण्याची मागणी मनसे आमदार राजू पाटील यांनी विभागीय रेल्वे व्यवस्थापकांकडे केली आहे. दलालांनी सर्व रेल्वे आरक्षणावर ताबा मिळवल्याचा आरोप देखील आमदार राजू पाटलांनी रेल्वेला दिलेल्या पत्राद्वारे केला आहे.
नाही, खरं तर दरवर्षी कोकणात जाणारे जे चाकरमानी असतात गणेशोत्सवामध्ये, त्यांच्यासाठी ज्या ब ट्रेन सोडलेल्या असतात त्यांच्या प आरक्षणाचा दरवर्षी गोंधळ होतो. गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असेल की प आरक्षण ओपन केल्याबरोबर पाच मिनटामध्ये सगळं आरक्षण पूर्ण होऊन जातं. तर माझी अशी ब विनंती आहे की हे जे दलाल याच्यामध्ये जे असतात, हे काही अधिकारी हाताशी धरून करत असतील किंवा काय अजून त्यांचे काय प्रकार असतील, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि आत्ताच ह्या जर गाड्या फुल झाल्या तर कोकणात जो चाकरमानी जातो त्यांच्यासाठी प काही ट्रेनचं आत्ताच नियोजन करून काही ट्रेन वाढवायला पाहिजेत अशी मागणी केलेली आहे.